आपल्या बोटा परिसरासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा असा विषय पुणा नाशिक रेल्वे. आणि ही रेल्वे आज आपण ऐकतोय की ही रेल्वे आज पुणा नगर आणि शिर्डी मार्गे या ठिकाणी नाशिकला जात आहे असं आपणाला सर्वांना या ठिकाणी कळत आहे. परंतु दोन हजार एकोणावीसचा जो काही बी एल एस सर्वे आहे, हा सर्वे आणि पिंक बुकमध्ये नोंद असलेला जो काही सर्वे आहे, हा सर्वे पुणा नाशिकच्या जी काही हायवे आहे ह्या हायवेच्या समांतर पश्चिम दिशेने या ठिकाणी झालेला सर्वे आहे आणि हा सर्वे अतिशय योग्य आणि कमी लांबीचा सर्वे आहे आणि त्या पद्धतीने रेल्वे गेली पाहिजे अशी आमची सर्व पठार भागातील जनतेची या ठिकाणी मा या ठिकाणी मागणी आहे. आणि या मागणीच्या माध्यमातून उद्या या ठिकाणी ती विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून नियोजनाची बैठक आहे आणि बारा जानेवारीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रास्ता रोकोचं नियोजन या ठिकाणी या सर्व परिसरातील ग्रामस्थांच्या माध्यमातून, वाड्या वस्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आहे. आणि या सर्व नियोजनाच्या उद्याच्या बैठकीला आणि बारा जानेवारीच्या या ठिकाणी चक्काजाम रास्ता रोकोच्या आंदोलनासाठी परिसरातील पठार भागातील सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे असं या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. खऱ्या अर्थाने ही रेल्वे आपणा सर्वांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी महत्त्वाची आहे आणि त्या माध्यमातून जो काही बोटा रेल्वे स्टेशन आहे हे आपणा सर्वांसाठी महत्त्वाचा विषय आहे. म्हणून आपण सर्वजण अभी नहीं तो कभी नहीं या माध्यमातून जर एकत्र आलो तर नक्कीच या ठिकाणी भविष्यात आपली रेल्वे ही आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांनी, तरुण मंडळींनी या रेल्वेसाठी खऱ्या अर्थानं आपण उद्या मीटिंगसाठी आणि बारा जानेवारीला रास्ता रोकोसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
विकास क्रांती सेनाच्या माध्यमातून नाशिक पुणे रेल्वे मार्गासाठी या ठिकाणी सातत्यानं आंदोलनाची भूमिका या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आपण पाहिलं, एक दोन तीन वर्षापूर्वी विकास क्रांती सेनेनं संबंधित रेल्वे मार्गासाठी संपूर्ण पठार भागातून अकोल्यापर्यंत आणि अकोल्यावरून संगमनेर प्रांत कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा नेला होता. पायी फेरी काढली होती, पदयात्रा काढली होती. उद्देश हाच होता का पिंक बुकमध्ये जो सर्वे झालेला आहे त्या सर्वेनुसार रेल्वे ही गेली पाहिजे. वास्तविक पाहता रेल्वेचं आपल्या पठार भागाच्या दृष्टीनं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे.
कोतुळपासून तर आपला अकलापूर असेल, इकडे साकूरपासून तर आळेफाट्यापर्यंतचा परिसर असेल, ह्या सर्व परिसराला सेंट्रलाइज ठिकाणी बोटा येतं. आणि जे पै यापूर्वी जे सर्वे झाले होते, तो पिंक बुकमधला सर्वे होता, त्या सर्वेमध्ये आपलं बोटा हे स्टेशन येत होतं. परंतु सरकार बदलत गेली, आमदार खासदार मंत्री बदलत गेले आणि प्रत्येकाच्या सोयीनुसार हा मार्ग वेळोवेळी बदलण्याचा प्रयत्न झाला. दोनशे दहा किलोमीटरचा असणारा हा मार्ग नंतर दोनशे पस्तीस किलोमीटरपर्यंत पोहोचला. म्हणजे याच्यात वारंवार जी छेडछाड केली. दुसरा विषय असा आहे का यापूर्वी जे सर्वे झाले, सर्वेवर निधी पडला, त्यावेळेस जी एम आर टीची कोणती अडचण या प्रकल्पाला येत नव्हती. परंतु जे नव्याने सर्वे झाले त्या सर्वेचा जो आपण भाग पाहिला त्या सर्वेनुसार जर रेल्वे जात असेल तर जी एम आर टीची अडचणी आत्ताच्या काळामध्ये उभी राहिलेली आहे. म्हणजे काय का जो नवीन सर्वे झालेला आहे तो नवीन सर्वेनं रेल्वे रेल्वेला काम करणं थोडंसं जिकरीचं होते. आणि जर जुना जो सर्वे आहे साधारणपणे दोन हजार अकरा सालापासून सर्वेचं काम चालू होतं, तर दोन हजार एकोणीसपर्यंत पिंक बुकमध्ये जे सर्वे आले त्यामध्ये आपलं बोटा स्टेशन येते. तो रेल्वे मार्ग तळेगावपासून खेड, चाकण, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, बोटा, पुढं देवठाण मार्गे संगमनेर, देवठाण मार्गे सिन्नर व्हाया नाशिकला जात होता. हा जो रेल्वे मार्ग आहे, हा जर रेल्वे मार्ग झाला तर आपल्या परिसरात कल्याण होण्यास फार मोठी चालना मिळणार आहे. हा मार्ग ज्यावेळेस रेल्वेची संकल्पना जी मांडली गेली ती संकल्पना मांडत असताना अकोला तालुका पर्यटनाच्या दृष्टीने नटलेला तालुका आहे. ह्या भागातील पर्यटन विकासाला चालना मिळाली पाहिजे. संगमनेर अकोले दोन तालुके जे आहेत हे कृषीप्रधान तालुके आहेत. इथं कुठल्या प्रकारची एम I D C वगैरे लोकांना रोजगाराचा काही चांगल्या पद्धतीने स्रोत नाही. आपल्या परिसरात पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळं आपल्या येथील मुलं पुण्याला, चाकण या ठिकाणी कामाला जात असतात आणि ह्या सर्व जर रेल्वे जर झाली तर हे मुलं रोजचं अपडाऊन करू शक करू शकतात. एखाद्याला जर एकच मुलगा असेल, कुटुंबाची परिस्थिती नसेल आणि तो जर पुण्याला जॉबला असेल, घरी कोणी आजारी असेल तर तो वन डे रिटर्न रेल्वेच्या माध्यमातून येऊ शकतो. परंतु आपलं बोटा रेल्वे स्टेशन सध्याच्या नवीन सर्वेमध्ये या ठिकाणी दिसत नाही आहे. त्या दृष्टिकोनातून विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून संतोजी फापाळे असतील, सतीश फापाळे असतील, आपले मुन्नाभाई शेख असतील, पंचायत समिती सदस्य संतोजी शेळके असतील, बोटागावचे आपले उपसरपंच पांडुसाहेब शेळके असतील, सरपंच सोनलताई शेळके असतील, तसेच आपले माजी सरपंच विकास पाटील शेळके असतील, त्या त्यानंतर या रेल्वेला खऱ्या अर्थानं ज्यांनी पुढाकार घेतला ते आपले भगवंतदादा काळे असतील, हे सर्व मंडळी या या ठिकाणी ह्या रेल्वेच्या माध्यमातून म म मेहनत घेत आहेत. आपल्या जिल्हा परिषदेचे सदस्य जनार्दन, माजी सदस्य जनार्दन पाटील आहेर, विद्यमान सदस्य अजयजी फटांगरे, हे सर्व जणांना विनंती आहे की उद्या या ठिकाणी नियोजनाची मिटिंग आहे. रविवारी सकाळी नऊ वाजता कचेश्वर मंदिर बोटा या ठिकाणी नियोजन मिटिंग आहे. ह्या मिटिंगला आपण सर्वजणांनी उपस्थित राहिलं पाहिजे. ज्या काही आपल्या सूचना असतील त्या सूचना या ठिकाणी आपण मांडल्या पाहिजेत. वा उद्याच्या मिटिंगचं खऱ्या अर्थानं प्रयोजन हे आहे का बारा जानेवारीला जो आपल्याला राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करायचं आहे त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे याची रूपरेषा ठरवण्यासाठी उद्याची मिटिंग आहे. त्यासाठी आपण ह्या बोटा स्टेशनच्या अनुषंगानं कोणतेही राजकीय मतभेद न ठेवता किंवा राजकीय जोडे आपण सर्वांनी बाजूला ठेवले पाहिजेत. हा सर्वांच्या शेतकऱ्यांच्या, युवकांच्या, महिलांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. ह्या प्रश्नावर आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आज आपलं बोटा स्टेशन जर हुकलं तर भविष्य काळामध्ये बोटा मार्गे रेल्वे कधीही जाऊ शकत नाही आणि कोतुळपासून तर अकलापूरपर्यंत आणि साकूरपासून तर आळेफाटापर्यंतचा जो आपला हा जो काही दीड दोन लाख लोकसंख्येचा बेल्ट आहे हा बेल्ट रेल्वेपासून कायमस्वरूपी वंचित राहील. तेव्हा कुणीही मागं राहू नका. आपण सर्वांनी ह्या रेल्वेच्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. महात्मा गांधीजींनी त्याचा चले जाऊचा नारा दिला होता, संपूर्ण देश महात्मा गांधींच्या पाठीमागे एकवटला होता. तसा आपण या रेल्वेसाठी, बोटा स्टेशनसाठी अभी नहीं तो कभी नाहीचा नारा देऊयात. जी उद्याची उपस्थित मिटिंग होईल त्यामध्ये सर्व प्रमुख कार्यकर्ते जे काही भूमिका घेतील त्या भूमिकेबरोबर पठार भागातील आणि आपल्या कोतुळपासून जो परिसर आहे या सर्व लोकांनी यामध्ये सहभागी व्हायचं आहे अशी मी आपणास विनंती करतो. उद्या सकाळी नऊ वाजता कचेश्वर मंदिर बोटा या ठिकाणी ज्यांना ज्यांना येणं शक्य आहे सर्व गाव पुढाऱ्यांनी गाव पुढाऱ्यांनी कमीत कमी ह्या मिटिंगला आलं पाहिजे अशी मी विनंती करतो. आणि विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून जे काही या ठिकाणी जन आंदोलन चालू आहे ह्या जन आंदोलनाला आपण सर्वजण या ठिकाणी पाठिंबा देऊयात अशी मी आपणास विनंती करतो.